मला कोळी लुक खूप आवडतो, पण मी अजून एकदा पण केलेला नाही आहे. सो असा विचार करते की करावा म्हणून, पण कळ नाही घरी कोण अचानक आलं तर माझाच पचका होईल. म्हणून मी आधी माझ्या साडीवरती मॅचिंग ही नेल पेंट लावून घेते, मग पुढची प्रोसेस बघूयात. ओके, आता नेल पेंट पण लावलेली आहे, ती थोड्या वेळ मी सुकायसाठी ठेवून देते, तोपर्यंत मी कुरकुरे खाऊन घेते. आता हे मी कुरकुरे खाऊन घेते, मग भेटूया. आणि आता कुरकुरे पण संपलेलं आहे. सो आता मला जरा केसांचं जरा बघावं लागेल, म्हणून मी माझ्या केसांना एकदा मशीन फिरवून घेते. तर बघूयात. माझा नोवाचा स्ट्रेटनर आणि ह्यांनी मी आता केस स्ट्रेट करणार आहे. मी दुपटा काढून घेते माझ्या केसांचा, मी दुपटा काढून घेते माझ्या केसांचा, मी दुपटा काढून घेते माझ्या केसांचा. सो आता मी ही साडी कशासाठी वापरणार आहे, मी साडी थोडं सामान मी घेतलेलं आहे, तर याच्यातून मी आणि आता फर्स्ट मी साडी घालून घेते, मग पुढचा मेकअप बघूया.
बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा परतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा परतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. ह चल ग पारू आयली ही हिरो, कर बाजारची तयारी. नसर्गाची टोपली माथ्यावर घेऊन इकूजा बाजारी. सर्गांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी. भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सर्गांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी. भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. हे रे काका ताज है मावर पारूचे फल्यावरी. अरे कोलियो नाकवा दर्यांशी हानतय मावर सोनेरी. हे मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली आणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली आणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली आणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.